पार्वती पतये हर हर महादेव.
खरं सांगा, हा ट्रेलर बघून अंगावर काटे उभे राहिले ना? हा ट्रेलर सध्या ट्रेंडिंगवर आहे आणि असणारच, कारण छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणारा vicky kaushal, औरंगजेबाची भूमिका करणारा अक्षय खन्ना, lakshan uttekar यांचं डिरेक्शन आणि AR Rahman यांचं म्युझिक या सगळ्यांचा कॉम्बिनेशन असलेला हा ट्रेलर सध्या गाजतोय आणि येणारा मूवी अख्खं बॉक्स ऑफिस गाजवणार आहे. या ट्रेलरमध्ये VFX, action, background music, drama, emotions हे सगळं काही आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील त्यांचा पराक्रम आणि त्याग या दोन्ही बाजू आपल्याला या ट्रेलरमध्ये पाहायला मिळतात. खरं तर एका मूवीमध्ये म्हणजे 2 ते 3 तासांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम, त्याग हे दोन्ही दाखवणं कठीण आहे. त्यामुळे हा मूवी एकाच पार्टमध्ये येतोय की त्याचा सेकंड पार्ट सुद्धा येणार आहे, हे पाहणं देखील इंटरेस्टिंग आहे. आता राहिला प्रश्न महाराणी येसुबाई यांच्या भूमिकेत असलेल्या रश्मिका मंदानाचा. बऱ्याच लोकांना रश्मिका मंदाना या रोलसाठी फिट वाटत नाहीये, अनेकांना वाटते. याबद्दल तुमचं मत मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि खरं तर बऱ्याच वर्षांपासून प्रत्येकाला हे वाटत होतं की छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे, जो पराक्रम आहे, जो त्याग आहे तो पॅन इंडिया लेवलला लोकांसमोर यावा आणि आता फायनली हे शक्य होतंय. vicky kaushal सारखा तगडा ॲक्टर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत आहे. अगदी पॅन इंडिया लेवलला अगदी मोठ्या बजेटमध्ये हा मूवी आपल्या सगळ्यांसमोर 14 फेब्रुवारीला येणार आहे. खरं तर हा ट्रेलर अगदी टॉप लेवलला दिसतोय, म्हणूनच या मूवीकडून आता प्रत्येकाला फार अपेक्षा आहे. या ट्रेलरमधले काही सीन्स आणि डायलॉग्स तर इतके जबरदस्त शूट करण्यात आले आहेत की ते पाहून अक्षरशः अंगावर काटे उभे राहतात. या ट्रेलरमधला तुमचा सगळ्यात आवडता डायलॉग किंवा आवडता सीन कोणता आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा ट्रेलर पाहिला नसेल तर पटकन जाऊन पहा. आणि 14 फेब्रुवारीला आपल्याला सगळ्यांना हा मूवी बघायला जायचा आहे, कारण आपला इतिहास पहिल्यांदाच इतक्या मोठ्या बजेटमध्ये, इतक्या मोठ्या लेवलला अख्ख्या देशासमोरच नाही तर अख्ख्या जगासमोर जातोय. त्यामुळे आपण सगळे सपोर्ट करणार हे तर नक्कीच, पण आता हा मूवी कधी येतोय आणि कधी मी तो बघायला जातोय हे माझ्यासारखं आपल्या प्रत्येकालाच वाटत असणार. पण ऑप्शन नाही आहे, 14 फेब्रुवारीपर्यंत वाट पाहावी लागेल. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती आपल्या देशाचा आणि महाराष्ट्राचा समृद्ध इतिहास आपण पाहतच राहू. धन्यवाद. जय शिवराय.